लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत किंवा ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत तिसरा हप्ता मिळालेला नाही, तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आदित्य तटकरे ज्या मॅडम आहेत तर त्यांनी निर्णय घेतलेला आहे. बघा, आम्ही आतापर्यंत 2.5 कोटीहून जास्त महिलांना हे पैसे वितरित केलेले आहेत. अजून आम्ही 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना हे पैसे देणार आहोत असे त्यांनी सांगितलेले आहे. आणि बघा मित्रांनो की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता ज्या ज्या महिला हे जे पैसे आहेत ते कोणत्या महिलांना मिळणार आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, ज्या महिला काही नोकरदार आहेत किंवा त्यांना पगार वगैरे चालू आहेत किंवा ज्यांच्या काही प्रॉपर्टी, खाजगी प्रॉपर्टी जास्ती आहे किंवा शेती वगैरे, म्हणजे अशा ज्या महिला आहेत त्या महिला या योजनेमधून अपात्र होणार आहेत. बघा, आणि ज्या ज्या महिला आता आर्थिक म्हणजे मदत त्यांना खूप कमी आहे, त्यांना कोणत्याही प्रकारे हे नाही, त्यामुळे ज्या महिलांना हा योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि बहुतेक महिलांना हे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत, तर टेन्शन घेऊ नका. तुमचे जे मुख्यमंत्री साहेबांनी मागे आता बैठक घेतलेली होती त्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की तुमचे पैसे लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि बघू शकता की आता सोलापूर झाले, बुलढाणा झाले, आता भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी रोजचे कार्यक्रम होत आहेत. आणि साहेबांनी आता चेकवर सुद्धा सही केलेली आहे की त्यामुळे तुमचे पैसे जे आहेत ते लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका की आमचे अजून पैसे आलेले नाहीत, अजून आमचे पैसे कसं काय बाकी आहेत. बघा, कोणाची प्रोसेसिंग असते, कोणाच्या प्रोसेसिंगमध्ये सुद्धा हे अटकू शकतात की लाडकी बहीण योजनेची जी प्रोसेसिंग आहे तर ते प्रोसेसिंगमध्ये कोणाचे काम अपूर्ण असेल, कोणी अजून फॉर्म भरलेला नसेल किंवा काही वेगळे कारण असतील, त्यामुळे तुमचे पैसे अजूनपर्यंत आले नसणार. बघा, त्यामुळे बघा तुमचे जे पैसे आहेत ते लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत. 1500 रुपये 1 सप्टेंबरला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना, आणि ज्या ज्या महिलांनी अजूनपर्यंत पैसे झाले नाही तर त्यांना 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, त्यांनी आपल्याला पहिले 16 तारीख 14 सप्टेंबर तारीख दिली. बघा, 14, 16, 18, 19 अशा तारीख पे तारीख ते आपल्याला देत आहेत. परंतु बघू शकता आज तुमची 20 तारीख आहे, 20 सप्टेंबर. तर साहेबांनी पण सांगितलं होतं की आम्ही जो पैसे आहे तुमच्या खात्यामध्ये 30 सप्टेंबरपर्यंत जमा करणार आहोत. बघा किती, 30 सप्टेंबरपर्यंत शेवटची डेट असणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत. आचारसंहितेपूर्वी हे पैसे सर्व महिलांना खात्यामध्ये 100% जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा तुमचं काही प्रॉब्लेम असतील, कोणाचं डिसअप्रूव्हल झालेलं असेल, कोणाचं काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. जे बालविकास मंत्री आहे आदित्य तटकरे ताई, तर त्यांनी पण चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिलेली आहे की आम्ही लवकरात लवकर या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. आणि मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, सर्व जे मान्यवर आहेत त्यांनी पण चांगल्या प्रकारे घोषणा केली की आम्ही लाडक्या बहिणींसाठी ही योजना जी आहे आम्ही चांगल्या पद्धतीने या बहिणींना लाभ देणार आहोत. 1500 रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
त्यामुळे तुम्ही जर आमचे सरकार चांगल्या पद्धतीने आणले तर आम्ही तुमच्या खात्यामध्ये अजून 2000 2500 असे रुपये आम्ही वाढवू, तर असे पण साहेबांनी सांगितलेले आहे. ठीक आहे, त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहुतेक महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही. बहुतेक महिला कमेंट करताय की माझं सर्व क्लिअर आहे, परंतु मला 1 रुपया पण अजूनपर्यंत आलेला नाही. बहुतेक सांगताय की आम्ही सर्व अप्रूव्हल झालेले आहे, सर्व काही झालेले आहे, अजूनपर्यंत 2 पण हप्ते आम्हाला मिळालेले नाही. तर तुम्ही चिंता करू नका, 30 सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे 100% जमा होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला घोषणा दिलेली आहे बघा. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये जे जे आता नवीन निर्णय, नवीन अपडेट होत असतात, सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यामुळे सर्व बहिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच प्राप्त होईल. जे बी लेटेस्ट नवीन निर्णय होत असतात सर्वप्रथम तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर मी देत असतो. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बी शासकीय नवीन योजना आहेत तसं सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते आणि ऑथेंटिक अपडेट असते. आपण कोणत्याही प्रकारे आपल्या चॅनलवर माहिती एकदम क्लिअर माहिती देत असतो. त्यामुळे बघा आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आता ज्या ज्या बहिणींना eKYC नाही केले त्यांनी eKYC वगैरे करून घ्या खात्याशी. ज्यांना पोस्टमध्ये खाते खोलायचे त्यांनी पोस्टमध्ये खाते खोलून घ्या. आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांनी पण काळजी करू नका, तुम्हाला 100% हे पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत. आणि मुख्यमंत्री साहेबांचे शब्द आहे की आम्ही सर्व बहिणींना हे पैसे देणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. आणि सर्व बहिणींना त्यांनी सांगितले आहे की तुम्ही आमचं सरकार जास्तीत जास्त बळकटी करण्यात आणा, तुमचं आम्ही ही जी योजना आहे आम्ही बघा 5-5 वर्ष चालू ठेवू. बघा तुमचं सरकार आले तर आम्ही अजून 5 वर्ष, म्हणजे अजून पुढे आले तर आम्ही 5 वर्ष, असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण सांगितलेले होते. बघा 5-5 वर्ष करून करून आम्ही ही जी योजना आहे आम्ही ही योजना कायम चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. विरोधकांवर टीका करत आहे की ही योजना न्यायालयामध्ये गेली होती, बघा न्यायालयामध्ये त्याच्यावर की ही योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे आमचं सरकार चांगल्या पद्धतीने आले तर आम्ही ही योजना कायम चालू ठेवणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे ज्या ज्या बहिणींना अडीअडचण येत असतील त्यांनी ताण घेऊ नका, तुमचे 100% पैसे हे जमा होणार आहेत. आणि तुम्हाला कोणताही बघा तुम्हाला यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळत असतील की कोणी सांगत असेल या तारखेला जमा होणार आहे, कोणी सांगत त्या तारखेला जमा होणार आहे, परंतु असं काही नाही. बघा ते पैसे तुम्हाला आज उद्यामध्ये पण येऊ शकता, दुपारपर्यंत पण येऊ शकता, तुम्हाला मॅसेज पण येऊ शकतो किंवा डायरेक्ट खात्यामध्ये पण जमा होऊ शकता. आता काही काही बहिणींचा आधार कार्ड लिंक नाही आहे खात्याशी, त्यामुळे त्यांचे डायरेक्ट बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. आणि काही काही बहिणींना अजूनपर्यंत मेसेजही आलेला नाही आणि त्यांनी eKYC वगैरे असं काही केलेलं नाही, त्यामुळे त्यांना पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही.
आणि बघू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेमध्ये हा साहेबांचा मोठा निर्णय आहे आणि ज्या ज्या गरीब महिला आहेत, गरीब आणि गरजू महिलांसाठी ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहोत असे साहेब म्हणाले आहेत. आणि ज्या ज्या महिलांना शासकीय नोकरी आहे किंवा कोणत्याही प्रकारे ते चांगले पगार कमवतात तर त्यांना या योजनेपासून त्यांनी थोडं वंचित ठेवण्यात आलेले आहे. तर बघू शकता की मुख्यमंत्री साहेब हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि चांगला निर्णय आहे लाडक्या बहिणींसाठी. तर सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.